अ, पोलीस स्टेशन तहसील हद्दीचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी यांना गोपनीय माहिती मिळाली होती की पोलीस स्टेशन हद्दीतून अ, अवैध गांजा अ, ह्याच वाहतूक होणार आहे. त्या हिशोबाने आमच्या डीबी टीमने अ, सापळा रचला होता आणि बगदादी शहा दर्गा गार्डलाईन या परिसरात अ, आरोपी जिलू प्रमोद कुमार नायक, वय बत्तीस वर्ष, राहणार गाव काल कलिंगापदर, जारघर, तारसिंग, राज्य उडीसा, हा त्याच्या सुटकेसमध्ये सात पॉईंट नऊशे पासष्ट ग्राम म्हणजे जवळपास आठ किलो गांजा, एकूण किंमत रुपये एक लाख एकोणसाठ हजार तीनशे रुपयाचा गांजा वाहतूक करताना मिळून आलेला आहे. त्याला अ, त्याच्यावर रेड कारवाई करून अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास आम्ही करतो आहे. अ, सध्या अ, अतिशय प्राथमिक अ, अवस्थेत हा तपास आहे. आम्ही तपासात ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणाने अ, निष्पन्न करू आणि तपासात ह्या अ, हा ओरिसा येथून आलेला आहे आणि सध्या कॉन्टॅक्ट पर्सन इथला त्याचा कोण आहे, कोणाला भेटायला आला होता, कोणाला डिलिव्हरी द्यायला आला होता, ह्या सगळ्या तपासात गोष्टी निष्पन्न होतील. सदरची कारवाई आमच्या डीबीचे P S I Shri Rasul Shaikh, अ, चेतन माटे, अ, प्रदीप सोनटक्के, अनिल ठाकूर, अ, वैभव कुलसुंगे, राशीद शेख, पंकज निकम, पंकज बागडे, किशोर धोटे, यशवंत डोंगरे, संदीप शिरफुले आणि महेंद्र सोनटक्के, अ, सेलोकर, महेंद्र सेलोकर या पथकाने एकत्रितपणे अ, केलेली आहे.